आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हैद्राबाद मुक्तीसंग्रामच्या स्वातंत्र्यातल्या तिसऱ्या लढाईची गोष्ट सांगणार आहे. 1857 आणि 1947 नंतर भारतभूमीवर जी स्वातंत्र्याची महत्त्वाची लढाई झाली ती तिसरी लढाई हैद्राबाद मुक्तीसंग्राम होती. मराठवाडा, तेलंगणा आणि उत्तर कर्नाटकातील काही भागात विस्तारलेले हैद्राबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन झाल्यानंतर भारतीय स्वातंत्र्याला परिपूर्णता आली. या विलिनीकरणासाठी तब्बल 13 ते 18 सप्टेंबर 1948पर्यंत लष्करी लढाई आणि लष्करी कारवाया झाल्या, ज्याला इतिहासात पोलीस ॲक्शन या नावाने देखील ओळखल्या जातं. तत्कालीन गृहमंत्री वल्लभभाई पटेल सोबतच मेजर जनरल जयंतीनाथ चौधरी यांनी या लष्करी कारवाईकडे यशस्वी होण्यासाठी प्रचंड मोठं नियोजन अगदी व्यवस्थितरित्या केलं होतं. या संस्थानामधील स्वातंत्र्यप्रेमी जनतेने हैद्राबाद स्टेट काँग्रेसचे नेते स्वामी रामानंद तीर्थ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दिलेली साथ अविस्मरणीय ठरली. संस्थानी प्रजेने न्यायहक्कासाठी निग्रहाने दिलेल्या या लढ्याला धार्मिक स्वरूप आले नाही, कारण यामागे असलेली महात्मा गांधीजींची प्रेरणा. स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासोबतच इतर नेते त्यावेळी मार्गदर्शन आणि वेळोवेळी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या विकासाला अडसर ठरणाऱ्या गोष्टींवर कार्य करत होते. व्यक्तिस्वातंत्र्याची गळचेपी करणाऱ्या धर्मांध सत्ताधीशांविरुद्ध हा जो काही लढा झाला त्या सामन्यातील सामान्य लोकांनी असामान्य धैर्य दाखवलं आणि ज्यामुळे हैद्राबाद मुक्तीसंग्राम पार पडला. 1857चे स्वातंत्र्य समर सोबतच 1947मधील भारतीय स्वातंत्र्य आणि त्यानंतर 1948चा हा संग्राम, तर या तिन्ही लढाया भारताच्या इतिहासातील प्रेरणादायी ठरलेल्या आहेत. देशातील ब्रिटिशांविरुद्ध सुरू झालेल्या स्वातंत्र्य चळवळीचे पडसाद हैद्राबाद संस्थानात देखील उमटल्या गेले होते. केवळ 82,000 चौरस मैलांच्या प्रांताच्या या विलिनीकरणाचा हा मुद्दा एवढ्यासाठीच सीमित राहत नसून येथील जनतेचा रोष हा त्यावेळी केवळ मुस्लिम धर्मीयांविरुद्ध नसून निजामाच्या क्रूर हिंसक कारवायांविरुद्ध होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. मुळात निजामाकडून होत असलेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अडचणीत येणाऱ्या ज्या काही दडपशाही गोष्टी होत्या, तर असा हा रझाकार निमलष्करी संघटनेविरुद्ध होता आणि त्यामुळं 1930मध्ये हैदराबादमध्ये स्थापन झालेले British resident Sir William Wharton यांनी भारताच्या उत्तर आणि दक्षिण अशा विभाजनासाठी हैदराबाद हे उत्तम स्थान असल्याचं नमूद केलं गेलं होतं.
भारताच्या उदरस्थानी असलेल्या संस्थानामधील निजामी राजवट पोटातील अल्सरप्रमाणे प्राणघातक ठरली असती. 17 सप्टेंबर 1948 या दिवशी यशस्वी हा शस्त्रक्रियेचा दिवस एक प्रकारे म्हणता येईल. 1947च्या मार्च महिन्यात भारतीय स्वातंत्र्याचे विरोधक ब्रिटिश संसदेत मांडण्यात आले, परंतु त्यानंतरही 3 जून 1947 रोजी निजाम मीर उस्मान अली खान याने हैदराबाद हे स्वायत्त इस्लामी राष्ट्र म्हणून कायम राहील असं जाहीर करून टाकलं. संस्थानी प्रजेत 87% हिंदू धर्मीय लोक राहिले, 60% मुस्लिम धर्मीय नागरिक होते. लोकसंख्येमधील या धार्मिक तफावतीमुळे भारताचे हे उदरस्थान जातीय महाशक्तीचे स्फोटक केंद्र बनण्याचा धोका त्या काळी निर्माण झाला होता. संस्थानाच्या विलिनीकरणाचा प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचे निजामाने अनेक प्रयत्न केले. 1948च्या ऑगस्ट महिन्यात म्हणजे लष्करी कारवाईच्या एक महिना अगोदर संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत निजामाचे मंत्री उपस्थित राहिले. त्याचवेळी निजामाचे लष्कर प्रमुख अल इद्रुस यांनीही इंग्लंडमध्ये जाऊन शस्त्रास्त्र खरेदीसाठी प्रयत्न सुरू केले. हैदराबाद स्टेट काँग्रेसचे नेते स्वामी रामानंद तीर्थ गांधीजी, नेहरू आणि पटेलांच्या कायम संपर्कात होते. अखेर गृहमंत्री वल्लभभाई पटेलांनी लष्करी कारवाईची योजना गुप्तपणे आखली. मेजर जनरल जयंतीलाल चौधरी यांच्या नेतृत्वात लष्करी फौज 13 सप्टेंबर 1948 रोजी सोलापूरच्या मार्गामधून नळदुर्ग या भागात घुसली. 13 तारखेस तुंगभद्रा आणि गोदावरी नदी या दोन्ही ठिकाणाचे कर्नूल आणि अलियाबादचे पूल ओलांडण्यात आले. लष्करी विमानांनी त्याच दिवशी बिदर, वरंगळ येथील प्रत्येक एक एक ठिकाण आणि हैदराबादमधलं बेगमपेठ, हकिंगपेठ या निजामाच्या विमानतळांवर धावपट्ट्या उद्ध्वस्त केल्या. 14 तारखेस मराठवाड्यातील दौलताबाद, जालना, उस्मानाबाद, येरमाळा ही गावे भारतीय सैन्याच्या ताब्यात आली. 15 तारखेस औरंगाबाद शहरात प्रवेश झाल्यानंतर निजामाच्या नभोवाणी केंद्रावरून सैनिकांनी भारतीय राष्ट्रगीताचे प्रसारण केले. सोबतच हुमनाबाद देखील भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी सर केले. सैन्य बीड जिल्ह्यात घुसले. 16 तारखेस मराठवाड्यातील हिंगोली, झहिराबाद, बिदर ही मोठी गावे ताब्यात घेण्यास लष्कराला यश आलं. त्यानंतर 17 तारखेस निजामाची राजधानी असलेलं हैदराबाद या मोठ्या शहरावर कब्जा करून ही लष्करी कारवाई थांबली. लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासह बंदिस्त स्वातंत्र्य सैनिकांची सुटका करण्यात आली. स्वामीजींनी देखील हैदराबाद नभोवाणी केंद्राच्या भाषण करून लढ्यात सहभागी स्वातंत्र्य सैनिकांचे व भारतीय जवानांचे आभार मानले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याची ही तिसरी लढाई यशस्वी झाली आणि याचं सर्वात मोठं श्रेय जातं ते म्हणजे भारताचे त्यावेळेसचे असलेले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांना.